नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. तळेगाव स्टेशन ते जिजामाता चौक दरम्यान हिंदमाता भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्याला कैलासवासी मामासाहेब खांडगे पथ असे नाव देण्यात आले आहे. मामासाहेब खांडगे यांनी मावळच्या राजकीय, शैक्षणिक, कृषी, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात केलेल्या योगदानाबद्दल तळेगाव नगर परिषदेने कृतज्ञतापूर्वक या चौकाचे नामकरण मामासाहेब खांडगे चौक असे केले आहे. या चौकाचे लोकार्पण मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मामासाहेब खांडगे यांच्याविषयी उपस्थितांनी माहिती करून दिली. मामासाहेब खांडगे हे जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य होते. त्यांनी शरद पवार यांच्या आई शारदामाई पवार यांच्या समवेत जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य म्हणून उत्कृष्टरित्या जनसेवेची जबाबदारी पार पाडली. त्यानंतर काही काळ ते तळेगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते. नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाच्या विस्तारात आणि मावळमध्ये सर्वत्र शैक्षणिक सुविधा पुरवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. या सर्वांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या चौकाला मामासाहेब खांडगे चौक असे नाव देण्यात आले आहे. आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते या चौकाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सचिव संतोष खांडगे, माजी नगराध्यक्ष सुरेश चौधरी, संतोष दाभाडे पाटील, बाबूलाल नालबंद, सुहास गरुड, स्वानंद खांडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कैलासवासी मामासाहेब खांडगे हे त्या तत्कालीन जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य होते. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्याशीही त्यांचा जवळचा स्नेह होता. एवढी मोठी कृषी आणि राजकीय क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या चौकाचे नाव मामासाहेब खांडगे पथ असे करण्यात आले आहे. याबाबतच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.